नमस्कार. पंकज देविकाला म्हणतो, अगं तू कशाला शहाणपणा करायचा त्या सत्यासमोर, काय गरज होती तुला असं म्हणायची? मग देविका म्हणते, मग बरोबर आहे, माझा खर्च माझा नवराच करणार ना, त्याने का करावा, तो घर खर्च चालवतोय ना, मग आता पुढच्या महिन्यापासून तूच करायचा, आता मी बोलली आहे ना तेच होणार. तेव्हा पंकज म्हणतो, अगं तू मूर्ख आहेस का, मला अजून नोकरी लागली नाहीये. ते ऐकून देविकाला धक्का बसतो. देविका म्हणते, काय मग तू रोज कुठे जातोस, जॉबचं नाव सांगून तू काय करत असतोस? तेव्हा पंकज म्हणतो, अगं नाही, मी जॉब शोधायला जातो, पण मला अजून नोकरी नाही सापडली आहे. ते ऐकून देविकाला धक्का बसतो. देविका म्हणते, अरे पंकज, मग हे आधी सांगायचं ना, तुला कळत नाही का, मग मी असं बोललेच नसते. तेव्हा पंकज म्हणतो, मला काय माहीत, मला वाटलं तुला माहीत असेल. तेव्हा देविका म्हणते, तू मूर्ख आहेस पंकज, तुला आधी बोलता येत नाही आणि तुला जॉब का मिळत नाहीस, एवढा वेल एज्युकेटेड आहेस ना, मग त्याच्यापेक्षा जास्त शिकला आहेस, तो तरी कमवतो बघ गाडी चालवून, आणि तू काय कमवतोस, घरात बसून असतोस, फक्त नोकरीवर जातोस, सांगतोस आणि काहीच करत नाहीस, आत्ताच्या आत्ता जा आणि नोकरी शोधून ये. तेव्हा पंकज म्हणतो, हो जशा काय नोकऱ्या रस्त्यावर पडल्यात, मी आत्ता गेल्यावर लगेच मला नोकरी मिळणार आहे, अगं मी किती शोधल्या, मला नोकरीच मिळत नाहीये. आता देविकाला जामच टेन्शन येतं. देविका म्हणते, मी तर पैशासाठी याच्याशी लग्न केलं होतं आणि हा परत भिकारी झाला, माझा खर्च कोण भागवणार, या पार्लरमधून तर काही जास्त पैसे मिळतच नाहीयेत मला, एकतर पैसे मला आईला देखील पाठवावे लागतात, आता कुठून आणून मी एवढे पैसे, आणि आता जर पंकजने घर खर्चाला पैसे दिले नाही तर तो सत्या माझ्याकडून घर खर्चाला पैसे मागेल, काय करू मी आता, कुठून आणू पैसे, उगाच या पंकजशी लग्न केलं असं मला असं वाटतंय, दुसरा श्रीमंत मुलगा अजून बघितला असता बरं झालं असतं, काही उपयोग नाही या पंकजचा, एवढा शिकून सुद्धा, शिकून याला नोकरी मिळत नाही म्हणजे कमालच आहे. आता देविकाच्या मनात नको नको ते विचार येत आहे. देविका एक नंबरची पैशाला लोभी मुलगी आहे, स्वार्थी मुलगी आहे, ती पैशासाठी काहीही करू शकते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.